मी सांगितलेलं यांच्या लक्षात मी ना किती वेळ सांगून मी काय फक्त गोव्हर्नमेंट गोव्हर्नमेंट तुमची गव्हर्नमेंट असावी करून आलेलं आहे शिक्षक समन्वय समितीचा शिक्षक समन्वय समितीचा आहे फे जी आर आणला होता आता सुद्धा त्याला सायकल दोन मिनिट झाला अरे सरकार काही देणार नाही आणि झाली गेली साहेबांची तर असे झाली गेले आम्हाला काही मिळणार नाही आज साहेब मंत्रिमंडळ होतं त्यांनी कुठली मागणी मान्य केलेली नाहीये सगळं फोटर फोटर आज पुढे देत आहेत मग तुम्ही येतात जेव्हा आम्हाला पुढे मिळतात नाना येतात आणि आपल्या जी आर घेऊन येतात धन्यवाद नानासाहेब मान्य <दिया>, नानाभाऊ पटोले साहेबांना पुन्हा आपल्या होकार आंदोलनाला दुसरी झळक द्यावी लागली कारण यावेळी प्रत्येकपणे पहिल्याच भेटीमध्ये आपल्याला निर्णय भेटलेला आहे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले तेव्हा पहिली भेट झाली निर्णय झाला याच आंदोलनाला याआधी मान्य नानाभाऊ पटोले साहेब घेऊन गेले आज भाऊ आमच्या आंदोलनामध्ये बेचाळीसवा दिवस आहे या तुमच्या सरकारमध्ये तुम्ही आंदोलनात प्रकार पण आज रोजी शेचाळीस दिवसामध्ये प्रत्येक वेळी आमची माजी शिक्षण मंत्री बैठक झाली पुढच्या कॅबिनेटला घेऊतो पुढच्या कॅबिनेटला देतो अशा प्रकारे या ठिकाणी दीड महिन्यापासून आम्ही बसतोय परंतु आधुनिक निर्णय झाला नाही आजच्या मध्ये चर्चा झाली अन्य मुख्यमंत्र्यांनी स्वतः जे काही अधिकारी आहेत आमच्या त्यांना म्हटलं की फाईल का ठेवी नाही तरीही ती मागच्या कॅबिनेटला चर्चा झाली या कॅबिनेटला चर्चा झाली मोठ्या चर्चेंचे फेव सुरू आहेत परंतु निर्णय नाही मधल्या दोन तीन कॅबिनेट आहेत याच्यामध्ये जर निर्णय झाला नाही तर हा निर्णय होणारच नाही आपण या ठिकाणी येऊन जाहीर पाठिंबा काँग्रेस पक्षाच्या वतीने दिलेला आहे जोपर्यंत हा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद

मागच्या वेळेचा उल्लेख त्या ठिकाणी केला दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा विद्यार्थी भूमिका दाखवल्या ज्यावेळेस

माननीय महोदय आपण या ठिकाणी